आज एकतर मी माझ्या पक्ष संघटनेतल्या काही महत्त्वाच्या विषयांवरती काही नियुक्त्यांच्या विषयासंदर्भात साहेबांची भेट घेतली तर अधिवेशन चालू आहे त्याच्यामुळे माझी चर्चा साहेबांसोबत राहिलेली होती त्यामुळे साहेबांना स सकत... पक्ष संघटनेसाठी भेटायला आले दुसरं काय माहिती आजचा विषय तरी माझा पक्ष संघटनेचाच होता आणि पक्ष संघटनेतल्या काही नियुक्त्या करायच्या होत्या ज्या मला साहेबांना विचारायचं होतं आणि त्या संदर्भातली आज बैठक न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर आम्ही सगळे परिवारातले लोक मिळून हा निर्णय घेणार आहोत आणि जेव्हा आम्हाला जामिनासाठी अर्ज करायचा तुम्ही विचारलेल्या प्रश्नांमध्येच सगळे उत्तर आहेत बघा ह्या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेचा विषय आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये दोघही म्हणजे सरकारी पक्ष आणि आमच्या पक्षाची जी बाजू आहे ती त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यावरती न्यायालयाच्या बाहेर तरी मी वक्तव्य करणं चूक आहे कारण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी जी काय बाजू मांडायची आहे ती वकिलांच्या मार्फत आम्ही तिथे मांडतो सांगितलंय की आत्ता हा विषय न्यायप्रविष्ट आहे या संदर्भामध्ये जे काय मला माझी बाजू मांडायची असेल ती मी योग्य वेळी योग्य ठिकाणी प्रेस घेऊन मांडे नाही मी अजून कोणासोबतही या बाबतीमध्ये बोललेले नाही असं संपूर्ण महाराष्ट्राला वाटतंय बघा जी केस दाखल झालेली आहे ती एन डी पी एस ऍक्टच्या अंतर्गत आहे एन डी पी एस ऍक्टचे जे कलम आहेत त्या कलमांच्या माध्यमामधून ही चौकशी होणं अपेक्षित आणि त्याच माध्यमातनं ती चौकशी त्याच दिशेने झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची त्या दिवशी मागणी आणि ती आहे असं काही नाही त्या दिवशी मी सिटी कार्यालयामध्ये माझ्या मिस्टरांना भेटायला गेले होते आणि एक वकील म्हणून भेटायला गेले होते कारण मला तिथे कोर्टात हजर व्हायचं होतं दुसऱ्या दिवशी मला काही त्यांच्याकडनं माहिती हवी होती आणि त्यासाठी मी गेले होते आणि मग सहज सिटी कार्यालयामध्ये गेलेच होते तर साहेबांना भेटण्यासाठी गेले आणि हे सगळं योग्य वेळी प्रत्येकाला उत्तर देणार ते येऊन भेटून गेले पाळत ठेवणं आस त्यांनी असं सांगितलं की पाळत ठेवणं हा त्यांनी त्यांच्या वतीने आम्हाला भेट घेऊन ते सांगितले सगळं न्यायालयीन प्रक्रियेमधला विषय आहे तुम्ही मला त्या केसच्या संदर्भात जी न्यायालयामध्ये चर्चा झालेली आहे त्यामध्ये आम्ही आमच्या वकिलांच्या मार्फत योग्य ती भूमिका मांडणारच आहोत काही पण टार्गेट केलं जाते का विरोधी पक्षाला बघा मी असते त्यांना असते साहेब असते हे जे सगळे विरोधी पक्षातले नेते त्याला मोठी गोष्ट तुम्ही वारंवार ट्विट करतात सगळ्यांवर टीका करतात मग जाणून बसून तुम्हाला टार्गेट केलं जातं असं वाटतं तुम्हाला आता सगळ्या विरोधी पक्षातले नेते असं म्हणायला जागा आहे आणि तुम्ही म्हणतायत ना मी जे काय महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं या केसच्या संदर्भामध्ये आहे प्रत्येकाला हेच वाटत चला, चला थँक्यू